एक ते वीस पर्यंतच्या संख्यांचे घन, संख्या आणि घन. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार, दहाचा घन एक हजार, अकराचा घन अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस, बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस, तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव, चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस, पंधराचा घन पंधराचा घन आहे तीन हजार तीनशे पंच्याहत्तर, सोळाचा घन सोळाचा घन आहे चार हजार शहाण्णव, सतराचा घन सतराचा घन आहे चार हजार नऊशे तेरा, अठराचा घन अठराचा घन आहे पाच हजार आठशे बत्तीस, एकोणीसचा घन एकोणीसचा घन आहे सहा हजार आठशे एकोणसाठ आणि वीसचा घन आहे आठ हजार, वीसचा घन आठ हजार. एक ते वीसपर्यंतचे घन आपण अभ्यासले. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.